नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवस्थाने तुम्ही बघा विचार करा ना सामान्य कुटुंबात म्हणजे भाजप कोण आहे भाजप अशी पार्टी आहे की ज्या पार्टीला कार्यकर्ता मालक आहे तुम्ही दुसऱ्या पार्टीचा विचार करा मुलायम सिंगाची पार्टी समाजवादी पार्टी पुढचा वारस अखिलेश यादव सहज सांगू शकता तुम्ही इकडाचा लालू प्रसादाची पार्टी त्यांचा मुलगा वारस आहे इकडं बाळासाहेबांची शिवसेना त्यांचा मुलगा वारस आहे इकडं बारामतीकरांची पार्टी त्यांचं तुम्हाला सगळं गणित माहित आहे हे ठरलंय प्रत्येकाच परंतु भारतीय जनता पार्टीचा उद्याचा कोणी अध्यक्ष आहे भाजपमध्ये कुणी कुणीच सांगू शकत नाही म्हणजे ही एकमेव भारतामधली कार्यकर्त्यांची पार्टी आहे कोण नुकसान करताय तुमचं सरकार करताय सरकार नुकसान तुमचं करत नाही हे जे दूध वाले आहेत एक लाख लिटर दीड लाख लिटर दोन लाख लिटर पाच लाख लिटर अरे मसरत एवढी नाहीत गया तेवढ्या नाहीत मग एवढं दूध होत आहे कुठला केमिकलला तुम्ही दूध तयार करताय आता आपलं खानापूर पण बदलायचंय चिंता करू नका सुलतान गांदेला काय नाव द्यायचंय सुलतान गांधी त्या लोकांना माझी विनंती आहे बैठक घ्या असे सुलतान मिलतान इथं चालणार नाहीत खान मिन इथं चालणार नाहीत जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याचं नाव आम्हाला द्या आम्ही नाव बदलून घेऊ मी काल कुठं बघितलं एक हिरवा साहेब म्हणतो की मला ईश्वरपूर मान्य नाही त्याला त्यानं पुढं केलंय त्याला ज्याला बोलायला येत नाही साधा भाऊ त्यानं त्याला पुढं केलेलं आहे त्याला ईश्वरपूर नको आहे अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं खेचूनच काढलं जाईल आज खालापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यामध्ये मानखटाव सारख्या दुष्काळी तालुक्यातला बोराटवाडी सारख्या एका छोट्या गावातला ज्यांचे वडील रेशन दुकानदार होते अशा सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये उतरतो मानखटाव तालुक्यातला दुष्काळ कायमचा हद्दपार करण्याची शपथ घेतो आणि आज त्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व भागामध्ये पाणी देण्याचं पवित्र काम करतो आणि असा तरुण एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य होतो आणि आज आपल्या समोर जे गावगाड्याशी संबंधित खाता आहे अशा खात्याचा मंत्री म्हणून उपस्थित होतो असे माननीय जयाभाऊ आपल्या या कार्यक्रमासाठी का उपस्थित आहेत जोरदार टाळ्या बाजून आपल्या तालुक्याच्या वतीनं त्यांचं आपण स्वागत करूया शेतकऱ्यांच्या साठी अंगावरती घेणारा शेतकऱ्यांच्या साठी वेळा झेलमध्ये जाणारा शेतकऱ्यांच्या साठी व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढणारा सरकार बरोबर त्या त्या काळामध्ये दोन हात करणारा आमचा सहकारी मित्र आणि ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय सदाभाऊ खोत आवर्जून आपल्या कार्यक्रमासाठी का उपस्थित आहेत भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य सम्राट बाबा माजी अध्यक्ष मान्य पृथ्वीराज बाबा माझे बंधू आणि या खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी रात्र दिवस काम करणारे मान्य ब्रह्मानंद पडळकर सेठ या तालुक्याचे भाजपाचे आमदार मान्य दाजी सेठ पवार मान्य बाळासाहेब बेरंडे मान्य संदीप बाबा आठवाडीचे तालुक्याचे अध्यक्ष मान्य दादासाहेब हुबाले आपल्या विसापूर सर्कल मंडळाचे अध्यक्ष मान्य राजोपाध्याय साहेब व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर निलेश पाटील असतील संग्राम भया असतील मान्य मानिक काका असतील हे जे सगळे मंडळी आहेत आता वेळ खूप कमी आहे त्यामुळं सर्व मंडळीची नावं घेत नाही पत्रकार मित्र आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येत उपस्थित आहेत खरं तर आज बावीस तारीख आहे महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा उपेक्षितांचा वंचितांचा आवाज अठरा पगड जातीला न्याय देणारा बहुजनांना सोबत घेऊन काम करणारा या महाराष्ट्रातला दुष्काळाला भूतकाळ करणारा आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आणि तरुणाचा हृदय सम्राट माननीय देवाभाऊचा आज वाढदिवस आहे आपण सर्वांच्या वतीनं पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घालूया की महाराष्ट्राला निष्कलंक चारित्र्य संपन्न दुतल्या तांदळा आणि महाराष्ट्राची दिशा बदलणारा महाराष्ट्राचा नव म्हणून देवाभाव हे आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत ला त्यांना उदंड आयुष्य मिळावं अशी पांडुरंगाच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो पांडुरंगा गोरगरीबांचा उपेक्षितांचा वंचिताचा देव आहे देशातले रांजल्या गांजलेली लोक पांडुरंगाला येतात आणि मागच्याच आठ दहा दिवसापूर्वी पांडुरंगाची वारी झाली आणि मित्रांनो तुम्ही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील टीव्हीच्या माध्यम मध्ये चॅनेलवरती युट्यूब वरती फेसबुक वरती ट्विटरवरती इंस्टाग्राम वरती आणि पहिल्यांदा असं घडलं माननीय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये जयाभाऊनी असं काम केलं की या वारीमध्ये आलेल्या प्रत्येक वारकऱ्यांची सेवा करण्याचं पुण्य काम हे जयाभाऊनी केलं आहे आपण जोरदार टाळ्या बाजून जयाभाऊना आणि देवा धन्यवाद देऊया वारी तर परंपरेनं चालत आली आहे जगामधलं हे एक आश्चर्य आहे जगातल्या लोकांना आहे अरे बाबा एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर तुम्हाला निमंत्रण द्यावं लागतं पत्रिका छापावी लागते फोन करावा लागतोय आताच्या काळात व्हॉट्सअप वरती किमान तुम्हाला निमंत्रण द्यायला पाहिजे साधा आपल्या घरात लग्न असलं तर पाहुणे रुजतात घराची पूजा असली पाहुणे पावणेरुजतात आम्हाला सांगितलं नाही आम्हाला बोलवलं नाही अरे पण या जगातला एकमेव का असा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमाची पत्रिका निघत नाही ज्या कार्यक्रमाला निमंत्रण द्यावं लागत नाही तुम्ही या आषाढी वारीसाठी या असं सांगावं लागत नाही लाखो लोक त्या वारीमध्ये येतात त्या वारीमध्ये वार कऱ्याची सेवा करण्याचं पुण्य काम देवा भावनानी जयाभावना लाभलं हे तुमच्या मागच्या कितीतरी जन्माचं जन्माच पुण्य असावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे अरे वारीमध्ये एवढे वारकरी येतात वारीमध्ये कुठं राहायचं त्यांच्या शौचालयाची व्यवस्था त्यांच्या अंघोळीची व्यवस्था एवढं कधी होत नव्हतं मी पंढरपूरला वारीला गेलो होतो मी त्या लोकांचं ऐकत होतो दोन तीन कार्यक्रमामध्ये मी देवाभाऊच्या आणि जयाभाऊच्या सोबत होतो त्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या पुण्यातून आळंदीतून निघाल्याच्या नंतर वारकरी उघड्यावरती राहू नयेत म्हणून त्यांच्यासाठी मंडप हजार मुकाम शकत होती मला वाटतं चोपन ठिकाणी अशी व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून जयभाऊनी देवभाऊनी केली होती वारकरी आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी आंघोळीची व्यवस्था स्नानघराची व्यवस्था इतकी मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा झाली होती त्यांचे दवा पाण्याची सोय डॉक्टरांची सगळी व्यवस्था आणि याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री चरण सेवा म्हणून पाय दाबण्याची व्यवस्था मॉलिश करण्याची व्यवस्था जय भाऊ तुम्ही केली देवाभाऊनी केली पहिल्यांदा असं घडत आहे की वारकरी पाव पायाला हात लावून घेत नव्हते ते जे आम्ही इतकं चालतोय तर आमची सेवा मग आम्ही काय केलं देवासाठी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी युवा कार्यकर्ते लावले होते त्यांनी विनंती केली की के माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की तुमची चरण सेवा आम्हाला करायची आहे लाखो सेवा ही आपल्या सरकारच्या माध्यमातून झाली हे पहिल्यांदा घडत आहे आणि ते भाग्य जयाभाऊ न मिळालंय जयाभाऊ सोलापूरचे पालकमंत्री आहेत मी परवा बोलताना त्यांना म्हणाल म्हणालो की तुम्ही देवभूमी आहे ती पंढरपूरचा पांडुरंग हा पंढरपूरला आहे अख्ख्या जगाचं लक्ष आहे जर्मनीची वगैरे रशियाची लोक आता वारीमध्ये आले होती पंढरपूरचा पांडुरंग सोलापूर जिल्ह्यामध्ये सिद्धरामेश्वर रामेश्वर सोलापूर शहरामध्ये अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचं पवित्र मंदिर आहे इकडं आलं का राय आहे हुलगंदीला कुन्नुरला विरोबा आहे तिकडं आपल्या आरणला आपल्या सावतामाळी यांचं पवित्र मंदिर आहे कितीतरी अशी पवित्र ठिकाणं सोलापूर जिल्ह्यात आहेत आणि अशा सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयाभवनं मिळालंय हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पार्टीमध्ये हे होऊ शकत नाही कारण तुम्ही बघा विचार करा ना सामान्य कुटुंबात म्हणजे भाजप कोण आहे भाजप अशी पार्टी आहे की ज्या पार्टीला कार्यकर्ता मालक का आहे तुम्ही दुसऱ्या पार्टीचा विचार करा मुलायम सिंगाची पार्टी समाजवादी पार्टी पुढचा वारस अखिलेश यादव सहज सांगू शकता तुम्ही आता लालू प्रसादाची पार्टी त्यांचा मुलगा वारस आहे इकडं बाळासाहेबांची शिवसेना त्यांचा मुलगा वारस आहे इकडे बारामतीकरांची पार्टी त्यांचं तुम्हाला सगळं गणित माहित आहे हे ठरलंय प्रत्येकाचं परंतु भारतीय जनता पार्टीचा उद्याचा कोणी अध्यक्ष आहे भाजपमध्ये कुणी कुणीच सांगू शकत नाही म्हणजे ही एकमेव भारतामधली कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि अशा कार्यकर्त्याच्या पार्टीचा संवाद मेळावा हा आपल्या इथं बिट्यामध्ये होतोय तर या मेळाव्याला भाऊ आलेत भाऊ आता तुम्ही आमच्या सोबत ठामपणे राहणार आहे ते आम्हाला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही पण तुम्ही आल्याच्या नंतर आमच्या कार्यकर्त्यांना बळ येत आहे कारण एवढा डॅसिंग तरुण तडफदार मंत्री आणि आमच्या जवळचे एकदम जीवाभावाचे आणि त्यामुळे आम्हाला कुठली कसली अडचण येणार नाही हे आमच्या खानापूर तालुक्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना वाटतंय खानापूर मध्ये हे जे सगळे जे लोक आहेत का नाही यांच्या पाठीमाग ठाम उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही शंभर टक्के आमच्या बाजूने ठामपणे उभा राहाल याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबात शंका नाही अजिबात आम्हाला चिंता नाही आमचा दुष्काळ हटवला देवाभावनी अरे शक्य नव्हतं नागनाथ अण्णा नायकोडे आम्ही शाळेला असताना त्यांची पाणी परिषद व्हायची आटपाडीला त्यामध्ये खानापूर तासगाव कोटेम चथ सांगोला मंगळवेढा आटपाडी इकडं कडेगाव नंतर तुमचं मान खटाव फलटण माळशेडचा अलीकडा भाग अलीकडचा भाग अली कोरेगाव भा, इतक्या सगळ्या तालुक्यातील लोक आटपाडीला यायची आणि पाणी परिषद व्हायची आणि त्या पाणी परिषदेमध्ये आम्ही शाळेला असताना भाषण ऐकायचो की कृष्णा नदीचं पाणी तुम्हाला द्यायचं आहे अरे आमच्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडायचा की आठवाडीत भिवघाट चढल्यावर मग खानापूर येत आहे खानापुरात पुढे गेल्यानंतर परत एक डोंगर उतरल्यानंतर तिकडे कृष्णा नदी येते हे पाणी आम्हाला कसं काय मिळणार लोक म्हणायचे हे कसं काय शक्य आहे परंतु नागनाथ अंदानी हे आम्हा सगळ्या लोकांच्या मनामध्ये स्वप्न पेरलं आणि देवा भाऊनी हे सत्यामध्ये उतरवलं धन्यवाद देतो आम्ही देवाभावना दुष्काळी तालुक्यातली लोक त्याला अनेक लोक आम्ही हे केलं आम्ही ते केलं देवाभाऊ दोन हजार चौदा ला जर मुख्यमंत्री झाले नसते तर या महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळ भेटू शकला नसता नाहीतर आधी पन्नास कोटी शंभर कोटी दीडशे कोटी अरे दीडशे कोटीत काय करायचं ह्या वड्यापासून त्या वड्यापर्यंत सुद्धा उकरणं होत नव्हतं दीडशे कोटी ते कॉन्ट्रॅक्टरचे पैसे जायचे देवाभाऊ पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि पंतप्रधान सिंचाई योजनेमधून मला वाटतं तेव्हा एकोणपन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्रासाठी आणले आणि त्यामध्ये आपल्या सगळ्या या तालुक्यांचा दुष्काळ कायमचा हटवण्याचं काम केलं आता टेम्पोला सात हजार कोटी तुम्ही दिले देवाभाऊ तेव्हा जलसंपाद मंत्री होते परंतु भाऊ मला जर तुमचं एवढं कौतुक वाटतंय मला आठवतंय तेव्हा हो पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि तुम्ही बो, बोट बोट आणली होती तिथं आणि त्या दुष्काळी तालुक्यात बोटिंग झालं त्याची मोठी न्यूज झाली होती आज तुम्ही तिथं तारडी योजना हो कम्प्लीट केली तिथं आज उरमोडी योजनेचं हो काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय तिथं जिया काटापूरचं तुम्ही काम अंतिम टप्प्यामध्ये आणलंय टेंबू नव्यानं ना तुम्ही सात हजार बोटी घेतले त्यातलं बरंच पाणी हे खटावाणी मानला मांडला जाणार आहे पण तुम्हाला अजून टेंबू योजनेचं किंवा तारडीचं जनक वगैरे कोणी म्हणत नाही अजून त्या जागा रिक्त आहेत तिकडे सांगोल्यात पण पाणी गेलं तिकडं पण कुणी जनक नाही गडेगावला कोण आहे का बाबा तुमच्या जनतेनं काय नाही ना अजून ना कुणी महाराष्ट्रामध्ये इतकं सगळी कामं झाली परंतु जे दे काम देवाभाऊनी केलंय ते दे काम दुसऱ्या कुठल्या मुख्यमंत्र्याला जमलं नाही मी देवाभाऊचं कौतुक तो तो का करतो आज वाढदिवस आहे त्यांचा अरे महाराष्ट्राला मिळालेला हा कोयनूर हिराय आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा माणूस आपण जपला पाहिजे त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं जात जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये जातीवाद होतो तेव्हा जातं विधानसभेमध्ये माननीय सदाभवनी मी एक विषय आणला होता काय विषय आणला होता दूध भेसळ होते सभागृहामध्ये आम्ही सगळ्या आमदारांची भाषण ऐकायचो की दूध भेसळ आहे आमचा शेतकरी म्हणतोय दुधाला दर पाहिजे दर पाहिजे आमची आमची आई आमचा आमचा वडील भाऊ शेतामध्ये राबतोय आणि मग संध्याकाळी धारा काढतोय सकाळी धारा काढतोय श्यामघान काढलं त्याला वैरण घाललं त्याला पेन पळून घाललं त्याचा दिवस रात्र त्यामध्ये जातो आणि मग त्याला तीस रुपयेचा दर मिळतो म्हणजे फॅट वरती येतो दर तीस असेल कुणाला पस्तीस असेल कुणाला चाळीस असेल परंतु जेव्हा आमचं एक लिटर दूध तिथं जात जेव्हा हे प्रस्थापित डेरीवाली लोक त्याचं पाच लिटर सात लिटर दहा लिटर करतील समाजाचा शेतकरी आहे शेतकऱ्याला जात नसते परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो अरे या सगळ्या शेतकऱ्यांच नुकसान कोण करताय कुणाच्या डेऱ्याच्या महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत एक टँकर गेला का त्याचा दोन टँकर करल एक टँकर दूध गेलं का त्याचा तीन टँकर करणार कसा दर मिळणार शेतकऱ्याला कोण नुकसान करताय तुमचं करत नाही हे जे एज दूध डेअरीवाले आहेत एक लाख लिटर दीड लाख लिटर दोन लाख लिटर पाच लाख लिटर अरे मसरत एवढी नाही गयात एवढ्या नाही मग एवढं दूध होत आहे कुठला केमिकल तुम्ही दूध तयार करताय इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूध पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे तुम्ही आम्ही बघा जय भाऊ माझी विनंती आहे मी दोन मिनिट बोलतो भाऊ तुमच्याकडे इतकं मोठं खातं आलंय आणि गावगाडा सुजलान सुकलान करण्याची जबाबदारी मोठी तुमच्याकडे आली आहे आणि मी तुम्हाला दोन तीन वेळा बोललो तो विषय तुम्ही मनावरती घ्या गावामध्ये जी मोठी गाव आहे तिथं बारा बलुतेदार लोक खूप राहत आहेत दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत आहेत तिसरी पिढी गेली चौथी पिढी गेली त्यांचं घर मोठं झालं नाही आणि त्यांना अंगण नाही एखादा ना लग्नाचा कार्यक्रम करायचा तर त्याच्यानं पन्नास हजार एक लाख रुपये मंगल कार्यालयाला द्यायला नाही आपच्या बिट्यामध्ये तर मंगल कार्यालय एक लाखाच्या खाली मिळतच नाही आणि म्हणून ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून तुम्ही पहिल्यांदा अशी एक योजना आणा की गाव गरीब माणसाला स्वस्तामध्ये पाच हजार रुपयात दहा हजार रुपये चांगलं मंगल कार्यालय उपलब्ध होऊ शकतं पहिल्यांदा एक दोनशे शंभर पहिल्यांदा प्रयोग करा आणि मग जर ते योग्य वाटलं लोकांना त्याचा जर ते चांगला फायदा झाला तर ती योजना तुम्ही राज्यभर लागू करावी ही योजना जर तुम्ही लागू केली तर गरीबाच्या घरातलं सुद्धा लग्न हे चांगल्या मोठ्या कार्यालयामध्ये होऊ शकतं आणि तुम्ही हिंमतवान आहात तुम्ही धाडसी आहात तुम्ही प्रस्तावित व्यवस्थेला पायाखाली तुडवलंय एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चार वेळा तुडवलाय मंत्री झाल्यानंतर आता सदाबाहुले पोटात कळा उठल्या लोकांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्यांचं बाप निघाला तुम्ही शांत राहून असा गेम करून टाकला की आता वाचवा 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 म्हणायची वेळ लोकांच्या वरती आलेली आहे अरे गरीब घरातला एखादा माणूस आला का त्याला काय करायचं प्रस्थापित व्यवस्थेचं ठरलंय त्याला पहिला बदनाम करा त्याला एकदम चिल्लर करून टाका अरे तुमच्या तीन तीन चार चार पिढ्या त्यामध्ये गेल्या तरी तुम्हाला कुणी बदनाम करायचं नाही परंतु एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कोणी माणूस आला तुमच्या विरोधात आवाज उठवायला लागला तर त्याला डॅमेज करून टाका त्याच्या चारित्र्यावरती संशय घ्या त्याला काहीतरी नाव पाडा किंवा त्याच्यावरती कुठंतरी गुन्हे दाखल करा अशा पद्धतीचे प्रकार सुरू राहत आहेत भाऊ आम्ही तुमच्या पाठीमागात ठामपणे उभे आहोत आम्ही काही फार मोठे गुन्हे आहेत भाग नाही देवा भाऊ तर सक्षमपणे सदाभाऊ असतील मी असेल आम्ही तुमच्या कधी कसलाही प्रसंग येऊ द्या आम्ही उभा आहे तुम्ही पुढे जाण्याची गरज नाही आम्ही छतीचा कोट करू देवाभाऊसाठी तर आम्ही बाजीप्रभू तर लढायला आम्ही तयार आहे जोपर्यंत बाजी प्रभू देशपांडे म्हणले माझा राजा जोपर्यंत गडावरती जात नाही छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत जोपर्यंत गडावरती जात नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही तोपर्यंत मी खिंड सोडणार नाही आणि तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही आम्ही असे लढणारी कार्यकर्ते आहोत आम्ही तुमच्या सोबत ठामपणे आहे देवाभाऊंच्या भाऊंच्या सोबत ठामपणे काय लोकांना वाटत असेल गोपीजन असा बोलतो गोपीजन तसा बोलतो आज मी त्या विषयावर काहीच बोलणार नाही पंचवीस तारखेनंतर कोण म्हणले आम्ही असं करणार आहे तसं करणार ठीक आहे तुमचं सगळ्यांचं ऐकून घेतो आणि मी त्याच्यावरती बोलतो माझ्या भूमिका स्वच्छ असतात माझ्या भूमिका स्पष्ट असतात परवा मी रायगडला गेलो रायगडला गेल्यानंतर मुकामी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांचं पवित्र समाधी स्थळ रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज रायगडावरनं स्थापन केला mm. आणि त्या ग्रामपंचायतीचं नाव विचारलं तर त्या ग्रामपंचायतचं नाव होत छत्र निजामपूर आता सांगा अरे ज्या शिवाजी महाराजांनी मोगलांना उद्धवस्त करून टाकलं औरंगजेबाला नाकी न आणून टाकलं त्या राजधानीच नाव हे निजामपूर कसं काय असू शकत किती मोठं षडयंत्र आहे बघा अरे आमच्या राजाची राजधानी छत्र निजामपूर ग्रामपंचायत मध्ये कशी काय असाल एकोणतीस तारखेला हा विषय लक्षात आला तीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री देवा भेटलो माननीय जयभावना जाऊन भेटलो आणि मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा अरे तीस तारखेला भेटलो आणि अठरा तारखेला चार वाजून तीस मिनिटांनी ग्राम विकास खात्याचे मंत्री आणि देवा आदेश दिला आणि छत्र निजामपूरचं नाव बदललं आणि रायगडवाडी ठेवलं किल्ले रायगड करायचं आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव टेक्निकल विषय होता पण मी तुम्हाला सांगतो विश्वास आलं देवाभावानी जया भाव अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेऊन चालत नाही त्या विचारावरती चालावं लागतं त्या विचारांना वागावं लागतं आणि माझा नेता देवाभाऊ आणि जया या बाबतीमध्ये अत्यंत वागले आणि दिवसाच्या आत मध्ये दे माती देऊन टाकली आणि रायगडवाडी ग्रामपंचायत निर्माण केली हे पुण्याचं काम आहे भाऊ किती मंत्री झाले असतील ह्याच्या अगोदर कुणाच्याही विषय हातात आला नाही पण तो तुमच्या विषयात हातामध्ये आला देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये ते काम होण्याच होतं नाही तर तिकडं बघितलं औरंगाबादचं नाव बदलायला किती वर्ष गेली अठ्ठ्याऐंशी बाळासाहेब बोलले होते की मी आता इथून पुढे औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही मी संभाजीनगर म्हणणार ते नामांकरण झालं दोन हजार बावीस ला देवा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये म्हणजे तुम्ही तर अठरा अठरा दिवसात बदलली बाजूला बसलेत सदा भाऊ ईश्वरपूरची मागणी किती वर्षाची आहे सम्राट बाबा किती वर्षाची ईश्वरपूरची मागणी आहे माग मी आणि भाऊ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो ए म्हटले बदलून टाकू का साहेबांना हो काय आता आपलं खानापूर पण बदलायचंय चिंता करू नका सुलतान गादेला काय नाव द्यायचंय सुलतान गादे लोका त्या लोकांना माझी विनंती आहे बैठक घ्या हे असे सुलतान इथं चालणार नाहीत खान मिन इथं चालणार नाही जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याच नाव आम्हाला द्या आम्ही शंभर टक्के नाव बदलून घेऊ विश्वरपूरचं नाव सुद्धा अठरा तारखेला बदललं बाबा काय काय गड्यांच्या तळपायच्या मस्तकात गेली जो पुढाली ते म्हणून मला न विचारता कसं काय केला अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे लोक भावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केला मी काल कुठं युट्यूब वरती बघितलं एक हिरवा साहेब म्हणतो की मला ईश्वरपूर मान्य नाही त्याला त्यानं पुढं केलंय त्याला ज्याला बोलायला येत नाही साधा भाऊ त्यानं त्याला पुढं केलेलं आहे त्याला ईश्वरपूर नको आहे अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं खेचूनच काढलं जाईल की आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे ही आपल्या सर्वांची भूमिका आहे भाऊ एकच वाक्य बोलतो संताजी घोरपडे यांचं स्मारक तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांचं जन्मगाव त्या आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळं तुमची जबाबदारी वाढती आहे संताजी आणि धनाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे असे जाती वंत मावळे होते की मोगलांना त्या घोड्यांना पाणी पिताना सुद्धा संताजी धानाजी दिसायचे मावळ्याला तर दिसत होते आणि त्या संताजींचं स्मारक आमच्या मध्ये करायचं आहे ते दुर्लक्षित आहे स्मारक ते स्मारक आणि तुम्ही तिथलं स्मारक तुमच्या तिथलं हे दोन्ही स्मारकाचं काम भाऊ तुम्ही हातामध्ये घ्यावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे रेवण पवित्र मंदिर खानापूर तालुक्यामध्ये आहे आणि लाखो लोक तिथं खानापूरला येतात रेवन आणि म्हणून बांडूरगडला भैरजी नायकांचं स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा स्वराज्याचा तिसरा डोळा मी परवा रायगडावरती गेलो होतो माझी छाती अभिमानानं भरून आली छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वाडा होता ज्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहायचे त्या खोलीकडे गेल्यानंतर गाईड बोलला की या खोलीमध्ये येण्याची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज सोडून त्यांच्या राण्यांना जिजाऊ महासाहेबांना होती आणि तिसरा माणूस होता त्या माणसाचं नाव होत बहिरजी नाईक त्या माणसाचं नाव होत भैरजी नाईक आणि त्या बैजी नाईकांचं समाधी स्थळ माझ्या खानापूर तालुक्यामध्ये आहे देवाभाऊ विरोधी पक्षाचे नेते होते तेव्हा आदेश दिला होता सगळ्या आमदारांना सदाभाऊनान मला आदेश दिला की भैरजी नाईकांची समाधी आहे तिथं जावा आणि त्या समाधी स्थळाचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे भाऊ आम्ही आमच्या परीनं केलाय आता तुम्ही खात्याचे प्रमुख आहात आणि इतकं मोठं काम आहे भाऊ म्हणजे तिकडं मोसाची संघटना आहे ना इस्रायलची त्या मोसाद संघटनेचा हिरो कोण आहे भैर्जी नाईक आहे आमच्या लोकांना माहित नाही अरे भैर्जी नाईक कोण आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट होती छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बघितला नव्हता तेव्हा व्हॉट्सअप फेसबुक नव्हतं ट्विटर नव्हतं काही कळत नव्हतं आणि जेव्हा भेटायला ना येणार तेव्हा भैरजी नाईक म्हटले की माझ्या महाराजांना अफजल खान दिसतो कसा ते कळायला पाहिजे आणि म्हणून भेटीच्या ठिकाणाची रचना त्यांनी अशी केली होती त्या काळात त्यांनी असा पडदा उपलब्ध करून घेतला होता छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल दिसायचा अफजल खानाला महाराज दिसत नव्हते छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडूनच अंदाज घेतला त्याचा पोतळा कसल्याही परिस्थितीत काढायचा आणि त्या तयारीमध्ये ते महाराज गेले हे सगळं प्लॅनिंग राजाने आणि दोघांनी केलं होतं इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि ते दोन कामं हे महाराजांशी रिंगडीत कामं आहेत ती तुमच्या हातून व्हावीत एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि भावना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करावं